मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
मिशन 100 डेज अंतर्गत ठाणे जिल्ह्यातील मुरबाड पोलीस ठाण्याचा प्रथम क्रमांक. मुरबाड पोलिसांच्या कामगिरीचे सर्वत्र केले जाते कौतुक. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निर्देशित केलेल्या राज्यातील शासकीय कार्यालयात 100 दिवसांचा कार्यालयीन सुधारणांचा कार्यक्रम 7 कलमी कार्यक्रम राज्यात राबवण्यात आला होता. या मिशन 100 डेज कार्यक्रमात ठाणे जिल्ह्यातील मुरबाड पोलीस ठाण्याने ठाणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक डॉक्टर स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी जगदीश शिंदे व वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप गीते व त्यांच्या स्टाफने मुरबाड पोलीस ठाणे अंतर्गत कामाचे योग्य व्यवस्थापन, सुनियोजित मांडणी, आकर्षक सजावट, गुन्ह्यांचा झटपट तपास, उत्कृष्ट पोलिसिंग यामुळे मुरबाड पोलीस ठाण्याने संपूर्ण कोकण विभागात प्रथम क्रमांक पटकावला आहे. तर कोकण विभागाचा महाराष्ट्र राज्यात पहिला क्रमांक आला आहे. या अनुषंगाने आज मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांनी मुरबाड पोलीस ठाण्याला भेट देऊन सर्व पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार यांच्या कामाचे कौतुक करून त्यांचे अभिनंदन केले. या प्रसंगी आमदार कथोरे यांनी पोलीस ठाण्यातील अद्ययावत सोयीसुविधा व झालेल्या अभिनवबद्दल पाहणी करून मुरबाड पोलिसांच्या कामगिरीचे कौतुक केले. या प्रसंगी पोलीस ठाण्याच्या हायटेक इमारतीच्या नवीन सुशोभीकरण व कम्युनिटी हॉलचे उद्घाटनही आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते करण्यात आले. 100 डेज कार्यक्रमात कोकण विभागात पहिला क्रमांक पटकावल्याबाबत मुरबाडकर नागरिक, पत्रकार व सर्व स्तरातून मुरबाड पोलिसांचे विशेष अभिनंदन केले आहे.
मुकेश भाई आणि त्यांच्या सर्व टीमचे आम्ही आभारी आहोत.
रात्री महाराजांच्या स्मारकापासून ते व्ह्यू घेतलाय.
म्हणजे एकूण एक 20 मुद्दे होते. प्रत्येक मुद्द्याला 2-2 मार्क.
सगळे सगळे सांगितले ना, पत्रकार बंधूंना पण माहिती पडेल. त्यांना फक्त वाटतं की थोडीशी लंगोट
ते सगळे त्याच्यामध्ये.
नाही, पण तुम्हाला सांगतो, देवेंद्र फडणवीसला मानायला लागेल.
हे शाळा भेटी सर, शाळेत आपण वेगवेगळे प्रोग्राम राबवले. त्यामध्ये रेझिंग डेला आपण कार्यक्रम घेतलेले, तर आणि शाळेतले काही मुलं आपण पोलीस स्टेशनला बोलून त्यांना हथियारं दाखवणे, आपलं लॉकअप दाखवणे, तर ते पण शाळेपर्यंत कसं पोहोचतात कॉलेजपर्यंत. पुन्हा ते एक याचा कार्यक्रम होता प्लेसमेंटचा, त्यामध्ये एक MIDCमध्ये प्लेसमेंटसाठी ते NTDFची स्कूल आहे, त्यांनी कार्यक्रम केला. त्यामध्ये 100 लोकांना रोजगारासाठी त्यांनी मला त्यावेळेस बोलवून त्यांनी सांगितलं आम्ही देतो म्हणून, ते प्रमाणपत्र त्यावेळेस दिले त्यांनी. हे आपल्या MIDCच्या मिटिंग, त्याच्यामध्ये यांनी मागणी केली आपण तसं ते आपल्या इथपर्यंत आता ती तयार झालेली आहे चौकी, त्याला आता कलर आणि थोडंसं हे बाकी आहे, लादी वगैरे टाकून ते झालं की ते MIDCची.
MIDC चांगलं.
हे सर कॅमेऱ्याचे आहेत. आता आपले सरळगावपासून तर बाजारपेठचे हे सगळे कॅमेरे एक वर्क ऑर्डर रूम आहे आपली, त्याच्यामध्ये आपण ते एकत्र केलेले आहेत. जवळपास 98 कॅमेरे आपण पोलीस स्टेशनला जाऊन बघू शकतो.
नाही, संजय, मला माहिती आहे, म्हणजे त्याच्यात अशी सूचना होती, आपला तालुका सगळ्या कॅमेऱ्याने आपल्याला कव्हर करायचा आहे. कसं माशा नाक्यावर जर केलं तर तिकडनं येणारा वाहन हे सगळं कव्हर तिथं होईल. दसईच्या नाक्यावर केलं की दसईच्या तिकडच्या भागातून येणारे सगळे दसईला कव्हर होईल. खाली उतरला आपण चोकाडा किंवा पैशाकडे जास्त असतील त्या नाक्यावर, तिथून केलं तर कुठूनही वाहन आलं तरी ते तिथं कव्हर होईल. सरळगावला पण एक करायचं आणि त्याच्यानंतर परत आपल्या इथं कुडवलीला आहे, कुडवलीला केलं आणि नंतर मग डायरेक्ट बारवी डॅम फाटा किंवा किशोर कोटगावच्या तिथं. ते तालुक्यामध्ये बाहेरचा क्रिमिनल कोणी जरी आला तरी तो जाताना तो कव्हरच होईल. अशा पद्धतीने प्लॅनिंग करायचा माझा प्लॅनिंग आहे त्याच्यात. आणि माझी तर दुसरी पण तुम्हाला सूचना आहे, तर तालुक्यामध्ये जेवढे क्रिमिनल असतील ना त्यांचा पण बोर्ड लावा त्याच्यामध्ये, का याच्यावर एवढे गुन्हे आहेत. नाही, मुंबईला जायला लागणार.
पावसामुळे डिस्टर्ब झालं.
नाही, काम त्यांचंच आहे ना, ते फक्त ते आता शुभेच्छा द्यायला येणार.
SP साहेब येतील तेव्हा येतील.
इकडे इकडे 12 वाजले का? हे चांगलं केलं एकदम.
सुस्वागतम. 100 दिवसाच्या प्रगतशील कार्यक्रमाच्या अनुषंगाने.
महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी 100 दिवसाचा जो कार्यक्रम राबवला होता त्यामध्ये सुधारणा आणि कार्यालयीन कामकाजाची नागरिकांना जी सुकर हे होईल अशा पद्धतीने त्यांची रचना केलेली होती. तर त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये कोकण परिक्षेत्र प्रथम आलेलं आहे आणि गरीब कोकण परिक्षेत्रामध्ये मुरबाड पोलीस स्टेशन सदर कार्यक्रमामध्ये प्रथम आलेलं आहे. त्याचे प्रभारी अधिकारी गीते साहेब आहेत, ते थोडक्यात तुम्हाला सांगा.
साहेब, काय सांगाल याविषयी?
7 जानेवारीपासून आपल्या महाराष्ट्रामध्ये 100 दिवसाचा कृती आराखडा, त्यामध्ये 100 दिवसात आपल्याला कार्यालयीन सोयीसुविधा, सुकर जीवनमान तसेच स्वच्छता या सगळ्या बाबींसाठी 100 दिवसात एक अभियान राबवलेलं होतं. त्यामध्ये प्रत्येक विभागातून 3 कार्यालय 3 क्रमांक देण्याचे योजले होते. तर त्यामध्ये कोकण विभागात मुरबाड पोलीस ठाणे हे प्रथम आलेले आहे आणि कोकण विभाग हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रथम आलेला आहे. त्यामुळे ही नक्कीच आम्हाला खूप आनंदाची बाब आहे. यामध्ये आमचे पोलीस अधीक्षक साहेब डॉक्टर श्री DS स्वामी यांनी वेळोवेळी पोलीस स्टेशनला भेट देऊन आम्हाला जे मोलाचे मार्गदर्शन केले त्याप्रमाणे आम्ही सुधारणा केलेली आहे. आणि मुळातच आपल्याला ही जी इमारत माननीय आमदार साहेबांनी 2019मध्ये जी बनवली ती पण आपल्याला एक सुंदर इमारत आपल्याला मिळाली होती. तर त्याचे सुशोभीकरण करणं आम्हाला खूप सोपी झालं आणि ते आम्ही 100 दिवसाच्या आत म्हणजे आम्ही 60 दिवसातच आम्ही ते पूर्ण केलेलं होतं. आणि वेगवेगळे जे निकष आहेत ते पण आम्ही 100% आम्ही त्याच्यावर काम करून चांगल्या प्रकारे ते पूर्ण केले. त्यामध्ये आजूबाजूचा परिसर स्वच्छ करणे, मुद्देमालाची निर्गती, किमती मुद्देमाल लोकांना परत देणे आणि कार्यालयाचे सौंदर्यीकरण, सुशोभीकरण, आम्ही जे प्रकाश व्यवस्था, झाडांची व्यवस्था कार्यालयाच्या परिसरात केली. त्यामुळे एकंदरीतच खूप सुंदर हा परिसर आपला बनलेला आहे. त्यामध्ये आम्हाला सर्व माझे पोलीस अंमलदार, सगळे पोलीस अधिकारी यांनी पण खूप त्यामध्ये मेहनत घेतलेली आहे. हा जे आहे हे टीमवर्क आहे आणि या टीमवर्कमध्ये आम्हाला वेळोवेळी सगळ्या नागरिकांचा, बऱ्याच लोकांनी आम्हाला पुस्तकं दिली, त्यामुळे आम्हाला वाचनालय तयार करता आलं. आणि सर्व जे ज्यांनी ज्यांनी या अभियानात आम्हाला मदत केली त्या सगळ्यांचा मी सगळ्या लोकांचा तसेच अधिकाऱ्यांचा मी खूप खूप आभारी आहे आणि असेच आम्ही पोलीस स्टेशन सुंदर आम्ही मेंटेन करू, हीच प्रथा सुरू ठेवू अशी आम्ही आश्वासन देतो. धन्यवाद.
आज आमदार किसन कथोरे यांनी आपल्या पोलीस स्टेशनला भेट देऊन तुमचं कौतुक केलंय, काय सांगाल याविषयी?
एकंदरीतच ही जी पोलीस स्टेशनची इमारत आहे त्यांच्या हस्ते तयार झालेली, उद्घाटन केलेली, ते त्याला त्यांनी बघितल्यानंतर त्यांना खूप आनंद झाला, कारण ती इमारत जर अस्तित्वात एवढ्या चांगल्या प्रकारे नसती तर आम्ही पण त्याचं सुशोभीकरण करायला आम्हाला एवढा जो कमी कालावधी लागला आणि लवकरच आम्ही ते हे जे काय आहे अभियान ते यशस्वी करू शकलो. तर त्यांचा पण त्यामध्ये मोलाचा वाटा आहे आणि त्यांनी बघून आमची स्तुती केली, त्याबद्दल आम्ही खूप सगळे अधिकारी आणि अंमलदार त्यांचे खूप आभारी आहेत. तसेच त्यांनी जे आम्हाला सूचना दिलेल्या आहेत यापुढे ज्या CCTVच्या बाबतीमध्ये आणि पुढे जे सुशोभीकरण आणखी करायचं आहे तर त्याबद्दल त्यांचे आम्ही खूप खूप धन्यवाद मानतो आणि.
हां.